इथे आपल्याला कटोरी ब्लाऊजचं कटिंग करायचं आहे. पूर्ण उंची आहे चौदा इंच प्लस एक इंच, छातीघेर आहे छत्तीस, छत्तीसचा चौथा भाग हा नऊ इंच प्लस दोन इंच शिलाई मार्जिन. किती छातीघेर असेल त्यामध्ये त्याचा चौथा करायचा आणि चौथा केल्यानंतर मग प्लस दोन इंच करायचं. कंबरघेर सध्या तेवढाच. शोल्डर सव्वा पाच इंच, मुंडा साडेपाच इंच, पुढील गळा साडेपाच इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन असं झालं सहा इंच. मागचा गळा आहे नऊ इंच प्लस अर्धा इंच असं झालं साडेनऊ इंच. बाहीची पूर्ण उंची साडेपाच प्लस एक इंच बरोबर साडेसहा इंच. अस्तरची बाही असेल तर एक इंच आणि साधी बाही असेल तर दीड इंच. दंडघेर आहे सहा प्लस दोन इंच बरोबर आठ इंच. आता हीच मापे आपण पेपरवरती टाकूया. आता बघा पूर्ण उंची आहे साडे चौदा प्लस एक इंच असं साडे पंधरावरती मार्किंग करायचं. बघा इथून खालून टेप पकडायचा असा, साडे पंधरा जिथं भरेल तिथं असं ठेवायचं आणि वरती मार्किंग करायची. त्यावरती अशी आडवी लाईन आखायची आणि या आडव्या लाईनवरतीच आता आपल्याला शोल्डर टाकायचा आणि गळा रुंदी टाकायची. शोल्डर आहे सव्वा पाच इंच, सव्वा पाच इंच. इथं लगेच गळा रुंदी टाकून घ्यायची दोन इंच आणि या शोल्डरवरतीच आपल्याला मुंडा टाकायचा आहे.
मॅडम शोल्डर आहे तेवढंच घ्यायचं ना, वाढवायचं नाही त्याच्यामध्ये?
नाही वाढवायचं, म्हणजे मोजायचं आणि त्याचा निम्मा करायचा, म्हणजे ब्लाऊजवर असेल तर. आणि अंगावर घेतलं तर काय करायचं,
त्याच्यात नाही मोजायचं. हा, त्याच्यामध्ये नाही मोजायचं.
अंगावरती जर घेतलं तर जेवढं भरेल त्यामधून तीन इंच कमी करायचं आणि त्याचं परत निम्म करायचं.
ते
म्हणजे समजा आता अंगावरती पंधरा इंच भरलं असेल तर त्यातून तीन इंच वजा करायचं, किती राहिले बारा, बाराच्या निम्म करायचं म्हणजे सहा इंच शोल्डर. मुंडा साडेपाच इंच. आता शोल्डर कशाला म्हणायचं आणि मुंडा कशाला म्हणायचं हे तर आहे ना लक्षात. हे शोल्डर आणि हा आहे तो उभा आहे तो मुंडा. मुंडा आहे साडेपाच आणि शोल्डर आहे सव्वा पाच आणि ही गळा रुंदी दोन. आता मुंड्यावरतीच अशी आडवी लाईन आखायची आणि त्यावरतीच आपल्याला छाती घेर टाकायचा. छाती घेर आहे नऊ इंच, नऊ इंचावरती एक पहिली मार्किंग करायची आणि पुढं दोन इंचावरती एक मार्किंग आणि हा चौकोन आखून घ्यायचा. आता मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा, तर दीड इंचावरती मार्किंग करायची.
मुंड्याचा मध्य करायचा, कितीही मुंडा असू द्या तुमचा, मुंड्याचा मध्य करायचा. आणि हा तयार छाती घडीचा पॉईंट, हा मुंड्याचा मध्य, त्यात तो एक पॉईंट, हा दीड इंचाचा एक पॉईंट आणि हा नऊचा एक पॉईंट, हे सर्व जोडून घ्यायचे. हा झाला मागचा मुंडा. आता इथं हा मागचा भाग आहे त्यामुळे मागचा गळा टाकून घेऊया. नऊ इंच प्लस अर्धा इंच असं साडेनऊ इंच. आता इथे बघा, इथे गळा रुंदी दोन घेतली, इथं तुम्ही अडीच घेऊ शकता तुम्हाला जर खाली ब्रॉड हवं असेल तर. आणि चौकोन आखून घ्यायचा. गळा कोणता टाकायचा आहे? गोलच ना. तर बघा आता गोलाकार व्यवस्थित येण्यासाठी इथून खाली खालून वर एक इंच घ्यायचं आणि गळ्याला गोलाकार द्यायचा असं. हा झाला पाठीमागचा भाग. आता पाठी शिवताना पाठीमागचा टक्स कुठे घ्यायचा तर बघा आता हे दोन इंच शिलाई मार्जिन आहे ना, ते सोडून द्यायचा आणि त्याचा मध्य करायचा. आणि उंचीला तो साडेपाच इंच, पाच ते साडेपाच इंच एवढा घ्यायचा आणि रुंदीला अर्धा अर्धा इंच. हा झाला पाठीमागचा टक्स, म्हणजे पाठीमागच्या भागाचा टक्स. बघा आता यामध्ये काय डाऊट्स आहे का? मग हा भाग कट करायचा आणि यावरूनच आपल्याला पुढील भाग कट करायचा. एक मिनिट, याचा फोटो काढा. आता हाच भाग असं अशा पद्धतीने आपण उरलेल्या भागात सेट करायचा असं. आता कटोरीमध्ये बघा अर्धा इंच खाली घ्यायचं आहे आपल्याला वाढवून, पुढील भागामध्ये अजून अर्धा इंच वाढवायचं. तिथं अशी आडवी लाईन आखायची आणि त्यावरतीच पेपर सेट करायचा. हे बघा कटोरीमध्ये फक्त आपण अर्धा इंच वाढवतो, बाकीच्या ब्लाऊजमध्ये एक इंच वाढवतो पुढील भागामध्ये. तर हा आहे तसा आपल्याला आखून घ्यायचा.
आणि तो काढून घ्यायचा. बघा आता पुढील भागामध्ये काय चेंजेस केला, अजून अर्धा इंच वाढवलं. आता आपल्याला पुढील गळा टाकायचा आणि पुढील मुंडा टाकायचा. तर पुढील गळा टाकण्यासाठी आधी गळा रुंदी टाकायची. गळा रुंदी दोन इंच, पुढील गळा आहे साडेपाच प्लस अर्धा इंच असं सहा इंचावरती मार्किंग करायचं आणि इथं खाली अडीच इंच घ्यायचं रुंदीला आणि चौकोन आखून घ्यायचा आणि गोल गळ्याला आकार द्यायचा. म्हणजे असा जास्त जुळका होत नाही इथं अडीच घेतलं तर, दोन इंच घेतलं तर एकदम मग जुळका जुळका होतो ब्लाऊज ना, गळा, पुढचा गळा.
छोटा होईल.
हां, हा झाला पुढील गळा. आता हा पुढील मुंडा. तर जेवढा आपण शोल्डर घेतलेला मुंडा घेतलेला तेवढा परत टाकायचा, चौकोन आखायचा,
हाँ, मैंने देखा है नेट में लोग करते हैं ऐसे खींचने का, तो जो नीचे वाला रहता ना, वो ऊपर खींच रहा, तो नीचे वाले को है ना, वो नीचे वाले को बाद में ऊपर खींचने का।
चौकोन आखायचा आणि या मुंड्यामध्ये पुढील मुंड्यामध्ये अर्धा इंच अंतर असलं पाहिजे. हे बघा असं अर्धा इंच घ्यायचं आणि पुढील मुंड्याचा आकार द्यायचा.
चार पांच बार ऑपरेट करा, ट्राई नहीं किया। इसमें नहीं, इसमें तो मैंने वो पहले ऐसे किया।
आणि हा मागचा मुंडा आहे ना तो असा,
जरूरी है ना कटोरी।
इथून अर्धा इंच घ्यायचं ना, खालून नाही येत ना अर्धा इंच?
हा मागच्या मुंड्यात नाही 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 मागच्या मुंड्यापासून इकडे घ्यायचं, मुंड्यात आतमध्ये घ्यायचं.
नहीं नहीं, वो नहीं, ये जो कर रहे हैं ना हम टेम्परेरी है, मैं कर रही हूँ, पर जो कर रहे हैं ना
आणि मागचा कळालं, हा मागचा मुंडा खोडून टाकायचा, नाही तर चुकून काय होतं हाच कट होतो आपल्याकडून, नाही का. आता क्रॉस पट्टी, आता क्रॉस पट्टी बघा बटन पट्टीकडे, आता या गळ्याच्या बाजूला बटन पट्टी असते, मग त्या बाजूला साडेतीन इंचावर मार्किंग करायची आणि इकडे कमरेच्या बाजूला अडीच इंचावरती मार्किंग करायची आणि अडीच इंचावरती अशी सरळ लाईन आखायची. सरळ लाईन आखल्यानंतर इथं चार इंचावरती एक मार्किंग करायची आणि क्रॉस पट्टीला असा व्यवस्थित आकार द्यायचा असा. इकडं आपण साडेतीन इंच घेतलं या बटन पट्टीकडे आणि इकडे कमरेच्या बाजूला आपण अडीच इंच घेतलं. ही झाली आपली क्रॉस पट्टी. आता आपल्याला कटोरी काढायचं आहे. आता सुरुवातीला अगोदर लहान कटोरी काढायचा असतो. तर बघा इथं मुंड्यापासून बघा आता असं क्रॉस घेते मी, मुंड्यापासून सव्वा दोन इंच घ्यायचं, तीच लाईन अशी सरळ आखायची आणि आपल्याला छोटा कटोरी काढून घ्यायचा. आता छोटा कटोरी काढून घेण्यासाठी असं व्यवस्थित असा आकार आपल्याला छान दिसेल असा गोल राऊंड द्यायचा. पण गोल राऊंड देताना इथं जास्त अंतर नाही झालं पाहिजे, इथं एक ते सव्वा एक इंचापर्यंतच अंतर झालं पाहिजे, एक इंच.
ह्या कोण ह्या इथूनच घ्यायचा का?
हां
ह्याच कोणापासून?
मग तो गळा मोठा असला तरी अ, घ्याय घ्यायचा का तिथूनच, गळ्याच्या इथूनच?
बघ ना, हां म्हणजे आता बघ हा शेप छान वाटतोय ना आपल्याला, तो शेप कसा दिसतोय त्यावर बघायचं.
आणि जर इथून जर बरा वाटला तर मग वरतून घेऊ शकतो.
हा वरून घेऊ शकतो हो.
पण नाही ना, इथून घेतलं तर बघ ना खूप असा लंबुकळा वाटेल
कटिंगमध्ये ते.
हम्म हम्म.
नाही का, आणि इथून घेतलं तर खूप असं खाली वाटेल. म्हणून हे बघ अंतर बघ, एक ते सव्वा एक इंचाचं अंतर येतं ते. तर हा झाला छोटा कटोरी. कसा काढला, इथून सव्वा दोन इंच घेतलं, सव्वा दोन असं क्रॉसमध्ये, हे इथून हे अंतर सव्वा दोन घेतलं आणि असं तिथून सरळ लाईन ओढली आणि कटोरीला असा गोल आकार दिला. हा झाला पुढील भाग. आता हा कट करून घ्यायचा आपण. बघा आता हा पाठीमागचा भाग झाला, हा पाठीमागचा भाग झाला, हा कटोरीचा साईड भाग झाला आणि ही क्रॉसपट्टी झाली. आणि ही जी आहे ती छो-, छोटी कटोरी, यावरून आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची. तर आता कटोरी वाढवून घेण्यासाठी हा भाग जसा आहे तसा ठेवायचा.
साधू शिकत होतीस?
हं.
कटोरी शिकत होती.
हे बघा असं हे पेनाने आखून घ्यायचं आणि काढून घ्यायचा. आता ही वाढवायची कशी, तर बघा इकडं हे ही बटन पट्टी, हं? तर इकडे बटन पट्टीकडे दीड इंच आणि इकडे साईडला दीड इंच. आता हे जे आहे दीड दीड इंच ते तुम्ही साईजनुसार थोडंफार कमी करू शकता. म्हणजे जर साईज लहान असेल, आठ इंचाच्या आठ इंचपेक्षा छातीघडी जर लहान असेल तर तुम्ही इथं एक आणि इथं दीड घेऊ शकता, किंवा इथं सव्वा एक इंच आणि इथं सव्वा एक इंच घेऊ शकता. आणि आता ही छत्तीसची साईज आहे म्हणून मी इथं दीड दीड इंच घेतलंय. आता ह्याच्यापेक्षा जर साईज वाढली म्हणजे साडेनऊला पण हेच चालेल, म्हणजे दीड दीड इंच चालेल साडेनऊच्या घडीला. आणि दहाच्या पुढं जर घडी गेली तर इथं दोन इंच घ्यायचं आणि इथे दोन इंच घ्यायचं. आता इथं क्रॉसमध्ये जोडायचं गळ्याच्या बाजूला, वरच्या बाजूला अजिबात वाढवायचं नाही. इकडे गळ्याच्या बाजूला अर्ध पाव इंच म्हणजे शिलाई जेवढं तुमचं अंतर जाणार आहे तेवढं पकडायचं. आणि आता बघा इथे किती आहे, पाव इंच आहे, इथं अर्धा इंच, म्हणजे थोडं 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 असं वाढवायचं. इथं पाऊण इंच, इथं एक इंच, एक इंच, इथं सव्वा इंच आणि इथं दीड इंच. असा व्यवस्थित गोल राऊंड घ्यायचा अशा पद्धतीने. आणि आता खालच्या बाजूला कटोरी वाढवायची. तर आता हे जे वाढवलेलं जे अंतर आहे ना ते मोजायचं आणि त्याचा मध्य करायचा. खालच्या बाजूला दीड इंच आणि हे असं क्रॉसमध्ये वा जोडून घ्यायचं.
नाही कारण मला
ही झाली आपली कटोरी वाढवलेली कटोरी छत्तीस साईजसाठी.
चला.
ठीक आहे, ह्याचा एक फोटो काढ. हे आपण कटिंग करून घेऊया. एक टाचणी किंवा पिन असेल तर द्या मला, कोणाकडे नाही आहे, साधी पिन असली तरी चालेल. टक्स घेऊन बघूया आपण.
मोठा आहे. चल.
हा झाला आपला कटोरी वाढवून. आता आपण टक्स घेऊन बघूया. बघा टक्स कसा करायचा, कटोरीचा असा मध्य करायचा, त्यानंतर हे थोडं जे खालीवर आहे ते एकसारखं करायचं आणि इथं खालच्या बाजूला दीड इंच, रुंदीला दीड इंच आणि उंचीला तीन इंच. बघा उंचीला सुद्धा असं क्रॉसमध्ये घ्यायचं, रुंदीला दीड आणि उंचीला तीन. आता तो टक्स आपण घेऊन बघूया. हे झाली आपली कटोरी वाढवून तयार. शिवल्यानंतर अशी बसते व्यवस्थित.
हा पाठवतो.
साईजचं कटोरी ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग झालेलं आहे. हा झाला पाठीमागचा भाग, हा कटोरीचा साईड भाग, ही कटोरी आणि ही क्रॉस पट्टी. आता यामध्ये काही शंका असतील तर विचारा, विचारा की बोला.
नाही, हे समजलं मला एवढं.
समजलं?
हम्म.
परफेक्ट एक्सप्लेन.